श्री स्वामी समर्थ. विश्वास आणि आशीर्वाद डोळ्यांनी दिसत नाही, मात्र अशक्य गोष्टीलाही शक्य करतील स्वामी. स्वामींचं बोधवाक्य आहे, अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. वास्तू मार्गदर्शन. वास्तूमध्ये खूप निगेटिव्हिटी साचली ना की आपल्याला आणखीन मानसिक त्रास होतो. आपलं घर जेवढं टापटीप आहे तेवढा आपल्याला जास्त आनंद मिळतो. घरामध्ये अनावश्यक साहित्य भरून ठेवायचं नाही, पसारा करायचा नाही. गबाळमुक्त घर, तिथे स्वामींचं वास्तव्य असतं, देवाचंही वास्तव्य अशा सुंदर आणि महत्त्वाच्या स्वच्छतेच्या ठिकाणी असतं. दुसरं आहे वास्तूतील आरसा. आरसा हा नेहमी दक्षिण किंवा पश्चिम भिंतीवर लावायचा नाही, तो उत्तर आणि पूर्व भिंतीवर लावल्यावर प्रगती होण्यास संधी मिळतात. घरात बंद पडलेले कुलूप, बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू शनिवारी घरातून टाकून द्यायच्या. जुनी भांडी तुटलेली कपबशावर त्याही सगळ्या टाकून द्यायच्या. उगाच आडगळ साठवून ठेवायची नाही. सेवा केल्याचा आनंद. स्वामींची तुम्ही जेवढी सेवा कराल तेवढा तुम्हाला शंभर टक्के आनंद भेटणार. दुर्गा सप्तशतीचा पाठ. प्रत्येक स्त्रीने दर मंगळवारी दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे खूप आवश्यक आहे. आमच्या घरामध्ये सुद्धा होतो. आई भगवतीच्या सेवेमुळे शत्रू निवारण, धन आयुष्य, धनसम धनधान्य. आई भगवतीशिवाय आपल्याला कोणाचाही आधार नसतो. आईची जेवढी सेवा कराल तेवढा तुमच्या शंकेचं समाधान, निरसन आपोआप होईल. नवग्रह नवग्रह स्तोत्र हे फक्त एक पानाचं आहे, वाचायला फक्त दोन मिनटं लागतं. रोज नऊ वेळा तुम्ही एकवीस दिवस म्हटलं तर तुमच्या पत्रिकेमध्ये असलेले दोष किंवा तुमची पत्रिकासुद्धा बदलू शकते. शांतिकर्म म्हणजे तुम्हाला कालसर्पाची शांती किंवा नवग्रहाची शांती करण्याची गरज नाही, इतका नवग्रह स्तोत्राचा प्रभाव आहे. मारुती. मारुती हे प्रभू श्रीरामाचे सर्वात आवडते शिष्य तथा भक्त होते. जर मारुती मंदिरात तुम्ही रामरक्षा म्हटली तर मारुती लवकर प्रसन्न होतात आणि तुमच्या जी सेवा आहे ती फलप्रा सेवेची फलप्राप्ती लवकरात लवकर भेटते. रामरक्षा स्तोत्रामध्ये एक श्लोक आहे, ज्या श्लोकाने आपली कर्जमुक्ती होते. अपदा हर्ता दातारं सर्वसंपदां लोकाभिरा लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नाम्यहम. हा श्लोक जर तुम्ही रोज बोललात तर मुलांना तुमच्या दृष्ट लागणार नाही किंवा तुम्हाला एखादे स्वप्न पडत असेल तर त्या स्वप्नावर पण हा श्लोक तुम्ही म्हणू शकता. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, वास्तूमध्ये जाळ्या जळमाटे शनिवारी शक्यतो आपलं घर साफ करून ना सुंदर करायचे. चप्पल फाटके अजिबात घरात ठेवायचे नाही. त्याने त्याने घराची तुमच्या प्रगती थांबू शकते. शनिवारी शक्यतो घरातील कचरा घाण सगळं टाकून द्यायचं, भंगार. स्वामींच्या जवळ जाण्याचं एकच मार्ग आहे, तो म्हणजे नामस्मरण. तुम्ही जेवढं नामस्मरण कराल तेवढे तुम्हाला स्वामी अनुभवता येतील. आरोग्य रक्षणाचा मंत्र ओम श्रीम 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 फट रोज पाच माळ हा मंत्र जप करायचा आहे. आरोग्याच्या तक्रारी, भूक न लागणे, शांत झोप न येणे. आणि झोपेसाठी ओम शुद्धे शुद्धे महायोगिनी महानिद्रे स्वाहा. घरात गोमूत्र शिंपणे दर अमावस्या पौर्णिमा शनिवारी घरामध्ये गोमूत्र शिंपून ह्या माळेचा जप करणे. धनलाभासाठी सगळ्यात सोपी सेवा म्हणजे श्रीयंत्रावर श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून सोळा वेळा श्रीसूक्त म्हणणे. त्याचबरोबर देवाऱ्यामध्ये पूजा करून श्रीयंत्र लाल वस्त्रावर तिजोरीत पण ठेवतात, पण देवपूजेत रोज पूजा केली तर खूप फायदा. गुरुवारी तुळशीला दूध वाहणे असे काही उपाय आहेत. जर तुमच्या किचन वट्ट्यामध्ये काळा दगड कडप्पा जर असेल तर तुम्हाला सध्या आजार, कर्करोग, कॅन्सर यासारखे आजार होतात. आत्ता खो फुटकी भांडी बंद पडलेल्या घरा घरात ठेवू नये. कमळगट्ट्याच्या माळावर लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त जर तुम्ही म्हटलं तर तुमच्या घरावर कधीही कर्ज घेण्याची वेळ येणार नाही. पैसा टिकून राहण्यासाठी ही सगळ्यात सोपी आणि पटकन होणारी सेवा आहे. सगळे स्तोत्र मंत्र आहेत ते नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. नित्यसेवेचे पुस्तक दिंडोरी प्रणित केंद्रातून तुम्हाला नक्की भेटेल. दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये दर साप्ताहिक दर प्रत्येक केंद्रामध्ये साप्ताहिक आरती असते. गुरुवार, रविवार, शक्यतो गुरुवार आणि रविवार कंपल्सरी प्रत्येक केंद्रामध्ये आरती असते. तर तुम्ही जवळच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये भेट द्यायची आणि तुम्हाला ज्या वस्तू हव्या आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. आणि खूप स्वस्त आहे सगळं. ऑनलाईन खूप महाग वाटते मला. वा दक्षिणेस फर्निचर ठेवलेलं उत्तम. उत्तर दिशा ही खरं हलकी दिशा आहे, तिथं फर्निचर अजिबात ठेवायचं नाही, कारण तिथं देवांचं वास्तव्य असतं. देवावर जर आपण जड वस्तू काही ठेवली तर आपल्या घरामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतात. कुलदेवतांची पूजा करणे, हवन करणे, पश्चिम उत्तर पूर्व भागात पाण्याचा निचरा ठेवणे खूप फायद्याचं आहे. तुळशीच्या कुंडीमध्ये अन्य दुसरं कोणतंही रोप लावायचं नाही. आपण फक्त तुळशीची पूजा करतो, जर दुसरं कुठलं रोप लावलं तर धनहानी होण्याची शक्यता आहे. तुळशीची लागवड फक्त पूर्व पूर्व आणि उत्तर दिशेलाच करावी, त्याने मानसिक आर्थिक लाभ होतात. खूप धार्मिक सेवा करूनही प्रश्न सुटत नाहीत. आपण म्हणतो मला यश येत नाही, मला हे मिळत नाही, मला ते मिळत. सगळ्यात सोपा उपाय कुलदेवतेची पूजा अर्चा करणे. एक म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पठण करणे. दुर्गा सप्तशतीचे पठण करत असताना शेवटी क्षमा प्रार्थना आहे. तुम्ही तुमच्या चुकांची क्षमासुद्धा मागू शकता. दुर्गा सप्तशतीच्या पाठ केल्यावर तुमची कुलदेवता प्रसन्न होते आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळतंच मिळतं. त्याचबरोबर कवच आहे, दुर्गा सप्तशती स्तोत्र आहे, दुर्गा स्तोत्र आहे, पोथीन्यास अर्गला रहस्य, हे सगळे स्तोत्र वाचले तरी तुम्हाला एक दुर्गा सप्तशती पाठ वाचल्याचं पुण्य भेटतं. त्याचप्रमाणे ग्रहबाधा, पिशाचबाधा, आता लहान मुले खूप रडतात, तर अशा वेळी काय करा, दुर्गा सप्तशती वाचलेला अंगारा जो आहे तो मुलांना लावायचा, त्याने सुद्धा तुम्हाला खूप फायदा होतो. त्याचबरोबर सिद्धकुंजिका स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र रोज वाचलं पाहिजे, दोन मिनटं लागतात. त्याने कुलदेवतेची कृपा आपल्या घरामध्ये लाभते. कुलदेवतेची सेवेशिवाय दुसरा कोणताही पर्याय आपल्याकडं नाही. स्वामींची सेवा करणे, कुलदैवत कुलदेवींची सेवा करणे, रविवारी मल्हारी सप्तशतीचा पाठ वाचणे आणि मंगळवारी दुर्गा सप्तशतीचा पाठ पाठ वाचणे, तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायला सव्वा तास लागतो आणि खंडेरायांचा पाठ वाचायला पण सव्वा तास लागतो. आपण रोज जेवताना कागदावर जेवणाच्या ताटातील एक घास काढून ठेवायचा. हात धुण्याच्या वेळी तो कागद उचलून प्रथम घराबाहेर टाकून द्यायचा. वास्तुदैवत आणि वास्तुपुरुष प्रसन्न राहतात. घरामध्ये अन्नधान्याची कमतरता होत नाही. हे तुम्ही रोज करू शकता. संसारिक अडचणी असेल, दुर्गा सप्तशतीशिवाय दुसरा मार्ग नाही. दुर्गा सप्तशती उपासना प्रत्येक समस्यावर रामबाण योजना आहे. या ग्रंथाच्या आदिमाया जगदंबेची आराधना होते. आपली आई आपली आई आपल्याला घडवते. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती पाठ वाचला तर आपली आई आपल्यावर प्रसन्न होते. म्हणून सर्व मंगल घडण्यासाठी शक्ती या दुर्गा सप्तशती पाठात उपासनेत आहे. हे सगळं ज्ञानदान भाग एकमध्ये उपाय दिलेले आहेत.
आग्नेय दिशेला पाणी असेल तर दवाखाना महाग लागतो. अग्नी म्हणजे अग आग्नेय म्हणजे अग्नी, जिथं फक्त अग्नी पाहिजे. अग्नी आणि पाणी एकमेकाचे दुश्मन आहेत, त्यामुळे आग्नेयाला पाणी नको. ज्या घरामध्ये महिलांना त्रास दिला जातो तिथं संकट येणार. श्री स्वामी समर्थ. सद्गुरूची आज्ञा पाळणे हीच तपश्चर्या.